नागपूर पारडीच्या नवनिर्मित उड्डाणपुलाचे गुरुवारी उद्घाटन झाले. उद्घाटनानंतर शुक्रवारी दुपारी प्रजापती चौकात या पुलाचा सिमेंटचा मोठा भाग एका कारवर कोसळून कारचे प्रचंड नुकसान झाले. या घटनेत एका भाजप नेत्याचा मुलगा थोडक्यात बचावला असून त्याला किरकोळ दुखापत झाल्याची माहिती आहे. बुट्टीबोरी उड्डाणपुलाचा काही भाग खचल्यानंतर आधीच वर्धा महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झालेली असताना आता पारडी उड्डाणपुलाचे कामही निकृष्ट दर्जाचे झाल्याचे उघड झाल्यामुळे उपराजधानीत कमकुवत पुलाचे बांधकाम करण्यात येत असल्याचे उघड झालं आहे.
बुट्टीबोरी उड्डाणपुलाचा कॉन्क्रीटचा तुकडा खाली पडल्याला अवघे काहीच दिवस झाले असणार, अवघी का काही दिवसापूर्वीचीच घटना असेल. ती घटना शांतही नाही झाली तर हा जो आहे पारडी flyoverचा जो आहे कॉन्क्रिटीकरणाचा तुकडा काल जो आहे तो एका कारवर पडला. सुदैवाने जे आहे कारवरच्या पॅसेंजर सीटवर पडला, तो ड्रायव्हर सीटवर पडला नसल्याने मोठा अनर्थ देखील तरी देखील हा उड्डाणपूल जो आहे पारडी उड्डाणपूल आहे आणि आपण बघतो आहे की एका कारवर जो आहे काल कॉन्क्रीटचा तुकडा पडला. महत्त्वाचं म्हणजे अवघ्या अवघ्या चोवीस तास झाले होते की हा उड्डाणपूल जो आहे हा सुरू करण्यात आलेला होता. आमदार कृष्णा खोपडे जे आहे यांच्या हस्ते जे आहे या उड्डाणपुलाचं जे आहे उद्घाटन झालं होतं. तीन भागाचं उद्घाटन जे आहे मागच्या वर्षी झालं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झालं. तर जो हा एक भाग राहिलेला होता याचं काम पूर्ण न झाल्यामुळे याचा जो आहे परवा म्हणजे एकवीस तारखेला वीस तारखेला जे आहे याचं उद्घाटन झालं आणि एकवीस तारखेला जे आहे या उड्डाणपुलाच्या कॉन्क्रिटीकरणाचा तुकडा जे आहे कारवर पडला आणि कार क्षतिग्रस्त झाली. अक्षरशः कार जे आहे ते चकनाचूर झाली. मात्र तो कॉन्क्रिटीकरणाचा तुकडा जो आहे तो पॅसेंजर सीटवर पडल्यामुळे मोठी हानी हानी टळली. आणि आपण बघतोय की तो तुकडा पडल्यानंतर मोठी घटना घडल्यानंतर जे आहे आता कुठे प्रशासनाकडून जे आहे त्याची दक्षता घेऊन सतर्कता घेऊन जे आहे हे आता इथून जे आहे हे इथे जो लागलेला किंवा चिपकलेला जो कॉन्क्रीटचा भाग आहे तो काढण्याचं काम इथे केलं जात आहे. आपण इथे बघू शकतो की हा किती सारा जो आहे मलमा पडलेला आहे. आता हे जे आहे यांनी तुकडे काढलेले आहे. मात्र यापूर्वी जे आहे इथलं कॉन्क्रीट जे आहे हे लागलेलं होतं. आता ही जी आहे काल घटना घडल्यानंतर याला काढल्या जो है यहाँ पर एक कार पर कंक्रीट का टुकड़ा गिरा, आपको बताइए क्या लगता है कितनी बड़ी घटना है, क्या बताऊंगी इसके बारे में?
हाँ, घटना तो बहुत बड़ी है वो।
और कैसा नुकसान नहीं हुआ किसी का, सिर्फ कार का नुकसान हुआ.
अच्छा, लेकिन अगर ये वही कंक्रीट का टुकड़ा एक हाथ बाइक वाले के सर पर गिरता या ऑटो पर तो बहुत बड़ा नुकसान.
मर जाता वो.
तो क्या बताओगे?
मर जाता ना वो. इसका
क्या लगता है की कारवाई होनी चाहिए?
कार्रवाई तो होना चाहिए ना, इतना बड़ा चीज गिरा ना वो कार के ऊपर.
तर काय म्हणते, अ, अधिकाऱ्यांनी थोडं हे लक्ष ठेवायला पाहिजे. जे पण कन्स्ट्रक्शन चालू आहे त्याआधी पहिले एक ब्लॉकेज किंवा काहीतरी ठेवलेलं पाहिजे आणि सगळ्यांकडे म्हणजे जे पब्लिक आहे, आम जनता, त्यांना डायरेक्शन दाखवलं पाहिजे की इथे ऑलरेडी काम चालू आहे, तुम्ही इथनं जाऊ नका.
अ, नाही, इथे कुठल्याही प्रकारचं काम सुद्धा ही घटना घडलेली आहे.
हा मॅडम, कसं आहे आता ते कन्स्ट्रक्शन काम चालू आहे, त्यानिमित्त तर कोणतीही घटना कधी होऊ शकते. एवढ्यानं चांगलं झालं का त्यांच्या स्वतःचंच नुकसान अ, नाही झालं, हेच आम्हाला हेच अपेक्षा आहे. आमची नागपूर सिटी पुन्हा डेव्हलप होत आहे, छान होत आहे. पण छोट्या मोठ्या ज्या घटना असते नाही का, त्या कोणी दूर करून द्यायला पाहिजे असं तर माझ्याकडनं म्हणणं आहे.
घटनेचे प्रत्यक्षदर्शी देखील आहे. काय सांगाल, कशी ही घटना होती, कसं काय झालं?
काल हे दोन वाजायला दहा मिनिटं कमी होते तेव्हा इथून त्या गाडीवर हा गोटा पडला. तर पडल्यानंतर त्या गाडीवाल्याला काही मार लागलेला नाही, म्हणून त्या गाडीचं नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये कसं आहे का, हे ठेकेदारवरती जे बी आहे ते कारवाई करावे. गडकरी साहेबांच्या याच्यात काही नाही आहे. गडकरी साहेबांनी जे दिलेलं आहे त्यांनी सांगितलं का बुवा तुम्ही असे कामं करा, ते कामं करून आले. आता त्याच्यात लापरवाही जर ठेकेदार करत आहे तर त्यांच्यावरती सक्त कारवाई करावी.
आता आपण बघतो की इथलं जे आहे चिपकलेलं कॉन्क्रीट जे आहे, एक्स्ट्रा कॉन्क्रीट काढलं जात आहे आणि इकडलं इथे जे आहे असं म्हटलं जात आहे की व्हायब्रेट झाल्यामुळे कुठं तर पडलं, पण हे चोवीस तासात होते, म्हणजे दुसऱ्याच दिवशी, अगदी उद्घाटन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी होते. काय म्हणाल?
नाही, मगर हे तर ठेकेदारची लापरवाही आहे, म्हणून ते ठेकेदारांनी पहिले व्यवस्थित पाहून घ्यावं आणि मग त्याच्यावरती कारवाई करावं. काहून का हे लोक काय अर्धा कामं जे करून आले त्याच्यात हे यांची चुकी आहे ठेकेदारांची. मसाला वगैरे व्यवस्थित पहिले पाहून घ्यावं मग म्हणावं.
तुम्ही काय सांगाल दादा, एवढी मोठी म्हणजे एक जीवितहानी होता होता राहिली, एक सुदैव त्यांचं.
वो हुआ तो कल ही कल ही आप लोग नहीं कहना यहाँ पर कार्रवाई तो होना चाहिए.
अच्छा,
देखो, नुकसान बड़ा हुआ वो कैसा, उसके चक्कर में जान भी जा सकती थी, है ना.
नक्कीच एखाद्या ऑटो किंवा जर बाईकवर पडलं असतं तर खूप मोठं हा
मर जाते पूरे पूरे मर जाते ना.
आणि आता हे घटना झाल्यानंतर इथे जे आहे कुठेतरी हे कव्हरअप करण्याचा प्रयत्न करत आहे. आता ते जे आहे तिथलं लागलेलं कॉन्क्रीट काढण्यात येतं.
वो उसकी गनीमत है कि वो बच गया कार वाला, नहीं तो मर जा रहे उसमें, परिवार नहीं था उसमें.
नक्कीच, तर केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या शहरात ही एवढी मोठी घटना झालेली आहे. पूलकरी रोडकरी अशी गडकरी साहेबांची ओळख आहे, मात्र त्यांच्या शहरात जे आहे पारडी फ्लायओव्हर असू द्या, बुटीबोरी फ्लायओव्हर असू द्या, तिथे जे आहे असं नि-, निकृष्ट दर्जाचं जे आहे काम जे आहे ठेकेदारांकडून केलं जात आहे. तर नक्कीच या गोष्टीचा निषेध संपूर्ण नागपूर करत आ-, कर करत आहे, विरोधक कुठेतरी आणि सामान्य नागरिक देखील जे आहे या, अ, यावर प्रश्न चिन्ह उपस्थित करत आहे. VKB NEWSसाठी स्वीटी कांद्रीकर, नागपूर.